Morning मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या VIKRANT NIKAM VLOGSच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी दिवेआगरमध्ये आहे. कालच आलो होतो, पण काल काय ब्लॉग बनवला नव्हता. मी आज सुरुवात करतोय. आज आपली राईड आहे ते दिवेआगर ते श्रीवर्धन, श्रीवर्धन बीचला जाणार आहे आणि पूर्ण असा समुद्राच्या कडेने रोड आहे, त्या रोडने मी जाणार आहे आणि मी पण पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेणार आहे या रोडचा आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर आपण राईडला सुरुवात करूयात, चला. तर मी ह्या ठिकाणी राहिला होतो आणि इथला व्ह्यू पण खूप मस्त आहे. समोरच्या साईडला बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे. मुकुंदवाणी होमस्टे ह्या ठिकाणी माझा स्टे आहे 2 दिवसाचा आणि आपण राईड चालू करूयात. हे बघू शकताय तुम्ही, इथून टोटल 21 किलोमीटरचं अंतर दाखवत आहे मॅपवरती. तर सध्या मी दिवेआगर बीचवरती आलो आहे आणि हा लास्टचा पॉईंट आहे इथला आणि इथून पुढं गेल्यानंतर ना आपल्याला श्रीवर्धन रोड लागतो. तर आत्ता सध्या मी दिवेआगरमध्ये आहे आणि इथून राईटला जाणार आहे. इकडच्या साईडला मागं बीच आहे. तर बीच तुम्हाला दाखवायसाठी गेलो होतो. ह्या साईडला श्रीवर्धन, सॉरी दिवेआगरचा बीच आहे आणि इथलं ब्रिजचं काम चाललं होतं बघा, ठिकाणी मशीनचे कामं चालले. तर ह्या रोडने आपण चाललोय श्रीवर्धनला.
हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी मतलबी.
आता मॅप लावला आहे मी इथून दिवेआगरपासून श्रीवर्धन बीच. तर पूर्ण समुद्राच्या कडेने रस्ता जाणार आहे, तो रस्ता मी निवडला आहे. हे बघू शकता कसा मस्त असा व्ह्यू आहे. ही दिवेआगर बीच. रस्ता खराब आहे वाटतं, नाही एवढा खराब पण धडधड जाणवते. सस्पेन्शन गेलंय गाडीचं मागचं. हो. 17 किलोमीटर दाखवतोय मॅपला. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सांगतो, आज आहे गुढीपाडवा. आजची तारीख 30 मार्च 2025. तर मी काल आलो होतो 29 तारखेला इकडं दिवेआगरला डायरेक्ट आलो होतो. बाकीचे प्लॅन होते ते मी कॅन्सल केले. येऊ किती सुंदर असा व्ह्यू आहे. इकडं डोंगर, इकडं समुद्र. खास करून मला ह्या श्रीवर्धन दिवेआगर ते श्रीवर्धन राईडला अक्षयनी सांगितलं होतं आणि मी बाकीचे प्लॅन कॅन्सलच केले. जसं मी ऐकलं ना की समुद्राच्या कडेनं रस्ता जातोय तो, मी पहिल्यांदाच आलो आहे, हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेतोय की ह्या साईडून जाण्याचा. तर thank you अक्षय, खूप मस्त अशी राईड मला सांगितल्याबद्दल. सोबत कोणी नाही त्याचा दुःख आहे, पण तसा एन्जॉय पण भेटतोय, त्यामुळे काय एवढं वाटत नाही आहे. नवीन वर्षालाच आपण खूप छान अशी राईड करतोय. पेट्रोल टाकायचे गाडीमध्ये. हा जो व्ह्यू आहे गुढीपाडव्याचा खूप मस्त आहे, खूप एकदम मस्त आहे. सातारावरून आलोय मी आणि आज खूप चांगला दिवस आहे गुढीपाडव्याचा. रेकॉर्डिंग कसं होतंय काय समजत नाही मला आता. इथून आहे आता घाट सेक्शन चालू झाला आहे. अधूनमधून नेटवर्क जातंय, त्यामुळे मॅपच्या भरोशावर बसणं चुकीचं आहे. ओढतो गाडी आता, खूप पण हळू चालून उपयोग नाही, ऊन लागतंय, वाऱ्यासाठी थोडं पळवली पाहिजे गाडी. अरे वा, किती मस्त कॉर्नरिंग आहे. हा कॉर्नर, असं कॉर्नर मारायला खूप मस्त वाटतं यार. बघू आता नाश्ता करायचा आहे, भूक लागली आहे. जर भेटलं रस्त्यात कुठे तर खाऊन घ्यायला येईल.
अजून काय पाहिजे राईड करायला? असा रस्ता आणि समुद्र किनारा आणि डोंगर. तुम्हाला दाखवत गाडी चालवायला लागते, त्यामुळं मी जरा हँग होते. कुठनं गाडी वळवायची यायला, चुकून खाली बिली जायचं. अशा रस्त्याला राईड करायचा एक्सपिरियन्स पहिलाच, फर्स्ट टाईम अशी घाटातून आणि समुद्राच्या कडेने गाडी चालवतोय. 2 मिनटं थांबतो, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथून. आयुष्यात काय पाहिजे, फक्त एवढंच. ती सुंदर त्या ठिकाणीपर्यंत असं चॉकलेटी पाणी दिसतंय आणि तिथपर्यंत बीचंही आहे. आता सकाळी मी हे केलं होतं, वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी आलो होतो, तर पाणी खूप खाली होतं. आता जाऊन बघितलं तिथं तर खूप वरती पाणी आलं आहे. चला जाऊया, पुढच्या प्रवासाला चालू करूयात. काय 12 किलोमीटर तर आहे, लवकरच जाऊन लवकरच माघारी येईन. श्रीवर्धन हरिहरेश्वर करायचे आपल्याला आज. सगळ्यात आधी खायचं नियोजन केलं पाहिजे. भूक लागली आहे, काल रात्री जेवलो होतो, पापलेट खाल्ली होती. आता नाश्त्याचं नियोजन केलंच पाहिजे. सुंदर एक नंबर व्ह्यू आहे. जरी तुम्ही आलात दिवेआगरला तर ह्या रोडनं जायचा प्रयत्न करा, कसाही करा पण करा. बस तुम्हाला खूप मस्त वाटेल ह्या राईडमध्ये. ठीक आहे, कारनं येत असाल तरी तुम्हाला भारी वाटेल, एन्जॉय घेता येईल तुम्हाला डोंगर आणि समुद्र किनाऱ्याचा.
येताना थांबणार आहे, जाताना मी थांबत नसतो, कारण की पटकन जाऊन पटकन रिटर्न फिरायचे. श्रीवर्धन 11 किलोमीटर आहे आणि बाकीचं काय तिथून हरिहरेश्वरला जायचे आहे. तिथून हरिहरेश्वर किती आहे माहीत नाही, बघितलं नाही आहे, बघावं लागेल. तरी अर्धा दिवस जाईलच इथे मला वाटतंय. नुसतं एकच पॉईंट करायचं नाही, प्रत्येक पॉईंट जाऊन करावं लागणार. त्याशिवाय फिरायचं मग त्यात हीच नाही आहे ना, मज्जाच नाही. एकच पॉईंट करायचा.
अरे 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 अरे, काय खतरनाक व्ह्यू आहे. तुम्हाला सांगून पटणार नाही, पण व्हिडिओमध्ये बघाच तुम्ही, जणू स्वर्गात आल्यासारखाच व्ह्यू आहे हा. जसा समुद्राच्या कडेनं गाडी चालवतोय मी, किती सुंदर असा व्ह्यू आहे. तुमची जळाली असेल पूर्णपणे.
ज्यांना चला चला म्हणतो ते येत नाहीत. असू द्या, बघून जळा आता. किती मस्त आहे ना व्ह्यू.
सावकाश डोळे उघड. अरे आपण स्वर्गात आलो.
अगा बाबा, सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का?
तो हाच.
इथं पण बीच आहे. गोवाच्या की मस्त म्हणतोय थांबायचं नाही, पण थांबायची इच्छा झाली मला हे बघूनच. कोणाची पण होईल थांबायची इच्छा इथं. मला पहिलं श्रीवर्धनला पोचायचे, मग कोंडिवली बीच. यो आहे कोंडिवली बीच.
भरती आल्यामुळं पाणी वर आलंय जरा, अजून खालीपर्यंत पाणी असतंय. अरे बाबा मध्येच कुठं थांबलंय. चला थोडेसे शॉर्ट्ससाठी व्हिडिओ केले, स्टोरी टाकायसाठी. किती खरंच यार, खरंच एक नंबर व्ह्यू आहे माहिती आहे का. कधी आला तर या ह्या रस्त्याने दिवेआगर ते श्रीवर्धन ह्या साईडून जावा. दुसरा पण रस्ता आहे, पण दुसरा रस्ता आहे तो डोंगरामधून आहे आणि हा रस्ता आहे तो एकदम बीचच्या कडेनेच आहे. पोरं बघा सायकल चालवतात सकाळच्या पारी. छोटासा घाट, ती वेडी वाकडे वळणे, ह्यात एकटाच राईड करतोय मी. मस्त आहे, खूप खूप म्हणजे खूप सुंदर वाटतं. श्रीवर्धन जिल्हा रायगड. मी गावावरून यायलाच मला 200 किलोमीटर पडलं आणि इथं आल्यावर मी 100 किलोमीटर फिरलो आहे. काय नाही, असंच ह्या बीचवरनं त्या बीचवर, त्या बीचवरनं ह्या बीचवर, हेच चाललं आहे माझं. आलंय तर फिरून घ्यायचं, परत कधी चान्स भेटेल नाही भेटेल. आयुष्य एकदाच आहे, जगून घ्यायचं, फिरून घ्यायचं, एन्जॉय करायचा. खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय करायचा. शेवट असं वाटलं नाही पाहिजे आपल्याला की आपण काय केलं नक्की.
तर मित्रांनो, आपला हा प्रवास संपलेला आहे संपूर्ण असा दिवेआगर ते श्रीवर्धन. तर मित्रांनो, आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.